काँग्रेस पक्षाचे नेते आमदार अमितभैय्या देशमुख यांचा वाढदिवस पानगावात साजरा. काँग्रेस पक्षाचे नेते व नुकतीच काँग्रेस पक्षाच्या प्रमुख प्रतोदपदी निवड झालेले लातूरचे आमदार, युवकांचे प्रेरणास्थान माजी मंत्री अमितभैय्या देशमुख यांचा वाढदिवस पानगाव येथे साजरा करण्यात आला. आमदार तथा माजी मंत्री अमितभैय्या देशमुख यांचा वाढदिवस पानगाव येथे शिव मंदिरात आरती करून तर बाबा हजरत मलंगशहा दर्गा येथे रेणापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सभापती चंद्रचूड चव्हाण यांच्या हस्ते चादर चढवण्यात आली. त्यांच्या आरोग्यासाठी व भावी जीवनासाठी प्रार्थना करून पेढे वाटप करण्यात आली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माजी उपसरपंच शिवाजीराव आचार्य, महात्मा बसवेश्वर संस्थानाचे अध्यक्ष उत्तरेश्वरप्पा हलकुडे, राहुल चव्हाण, विवेक चव्हाण, अभिजित चव्हाण, सिद्धेश्वर गालफाडे, किरण हनवते, दीपक भाजीभाकरे, सागर हलकडे, चंद्रकांत शेंडगे, बबलू चव्हाण, गजानन फुलारी, हरी रामरुले, सय्यद तुरबशहा, सय्यद मलंग, सय्यद गुलाब, शेख जब्बर, शेख रोशन, शेख अहमदशहा, शेख पाशू मिस्त्री, व्यंकट फड, सचिन कांबळे, महेश देशमुख, विजय आचार्य, संतराम कसपटे, दिलीप निंबाळकर, पप्पू निंबाळकर, चंदू पांचाळ, हरी गोरके, महेश आदी काँग्रेस कार्यकर्ते होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.